नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खापा नगरपरिषद येथे स्वनिधी ते समृद्धी शिबिराचे आयोजन व रंगारंग कार्यक्रम संपन्न. नागपूर जिल्ह्यातील खापा नगर परिषद येथे एक दिवसीय स्वनिधी से समृद्धी शिबिर नुकतेच पार पडले. अध्यक्षस्थानी खापा नपचे प्रशासक तथा मुख्याधिकारी धनंजय सरनाईक होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बँक ऑफ बडोदाच्या मॅनेजर रिंकी कुमारी, नेहा काटकर प्रामुख्याने उपस्थित होत्या. या शिबिरात शहरातील पथविक्रेते व बचतगट महिला यांनी सहभाग घेतला होता. यावेळी स्वनिधी ते समृद्धी या योजनेमध्ये आठ योजनेचा लाभ पथ विक्रेता घेऊ शकतात आणि हा लाभ कशाप्रकारे घेता येईल याबाबत बँक मॅनेजर रिंकी कुमारी यांनी मार्गदर्शन केले. तसेच यावेळी महिलांनी रंगारंग कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रामुख्याने स्वावलंबी संस्थेच्या अध्यक्ष दुर्गा तपासे, उडान संस्थेच्या अध्यक्ष अंजली मेनकुदळे, माऊली संस्थांच्या अध्यक्ष योगिता धांदे, तसेच साजिदा शेख, जया मेनकुदळे, मीना लाड, सोनाली खुबाळकर, अजगिरी पठाण, छाया शेंडे, राजश्री बावणे, सुमन बावने, रुपाली बोकडे, स्मिता बारापात्रे, वैशाली लिखार, हर्षाली सुरदुसे, माधुरी बागडे, जयश्री कडबे, माया डिवटे व शहरातील इतर महिला प्रामुख्याने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक प्रकल्प अधिकारी प्रमोद लखडकर यांनी केले, तर सूत्रसंचलन संगीता काळबांडे यांनी केले, तर आभार प्रदर्शन समुदाय संघटक सुनील चव्हाण यांनी मानले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.